नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझं नाव सोहम अमोल दिकोले. मी आज एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचं नाव आहे आईच्या हाताला आलेला फोड. एका गावामध्ये मुलगा आणि त्याची आई राहत होती. मुलगा शाळेत घरी आला, आईला म्हणाला, आई मी उद्या जत्रेला जाणार आहे. जत्रेला जाणार आहे म्हटल्यावर आईच्या काळजात चर्र झालं. चर्र एवढ्यासाठी झालं की मुलगा जत्रेला जाणार आहे म्हटल्यावर मुलाच्या हातात 10 रुपयाची नोट तरी ठेवली पाहिजे. आईला काही कळेना, कुठून आणावे पैसे? आपल्या डोक्यावर दुःखाचं छत्र, आपल्यावरची सतत गरिबी. असं असताना पोराला जत्रेसाठी द्यायला पैसे द्यावे कुठून? आईने देवळीत ठेवलेलं खुरपं उचललं आणि दुसऱ्या शेतात खुरपायला बांगलाला गेली. दिवसभर खुरपणं केलं, दिवसभर राब बांगलाला गेलं, दिवसभर राब राब राबली, काबड कष्ट केले. संध्याकाळी रोजगाराचे पैसे मिळाले, ती घेऊन ती घरी आली. मुलगा शाळेतनं घरी आला, आईला म्हणाला, आई मी उद्या जत्रेला जाणार आहे, मला सकाळी लवकर उठव, लवकर जत्रेला जायचं आहे. मुलगा लवकर झोपी गेला. आईला उठवलं, आईला सांगितलं, आई लवकर भाकरी टाक, मी आंघोळ करून येतो. आई चुली पुढं बसली. लालबुंद फुललेल्या निकरेवर तिने भाकरी बांधायला सुरुवात केली. त्याच चुलीवर तिनं दुधाचं पातेलं ठेवलं होतं. पोरगा आंघोळ करून परत आला, ताटावरून बसला. आईला म्हणाला, आई भाकरी वाढ. आईने भाकरी मोडली दुमडली, पोराची थाई दिली. तेवढं दुधाचं पातेलं गरमागरम झालं होतं, लालबुंद झालं होतं. उचलायला काहीतरी हवं होतं पण सापडत नव्हतं. तेवढ्यात पोराची दुसरी आई घुमली, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. त्या माऊलीने विचार न करता गरमागरम पातेलं उचललं. चर दिशी चटका बसला, कळ पार काळजापर्यंत गेली. चटका सोसवेना तरी ते पातेलं उचललं. पोराच्या ठाई दूध ओतलं. दूध ओतताना मुलाने पाहिलं की आईच्या डोळ्यातून पाणी येतंय. मान खाली घालत दुधात भाकरी कुस्करून निमूटपणे जेवायला लागलं. पोराचं जेवण झालं, पोरगा जत्रेला निघालं. आईने जवळ घेतलं, कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, सांगितलं, नीट जा, नीट ये, फार वेळ करू नको, अंधार पडायच्या घरी ये. काकुटीला ठेवली 10 रुपयाची नोट काढली, त्या पोराच्या हातावर दिली. सांगितलं, काहीतरी खा यायचं, काहीतरी घे यायचं, उपाशी राहू नकोस. पोरगा जत्रेला निघालं. गरगर फिरणारे पाळणे बघितले, जिलेबी बघितले, बतासे बघितले, खेळणी बघितली, हरपून गेलं, भरून गेलं, आनंदून गेलं जत्रेत. अंधार पडायला लागलं, पोरगं घरी परत यायला लागलं. आई दाराशी वाट बघत होती. पोरगा लांबून येताना दिसलं. आई लगबगीने जवळ गेली, पोराला जवळ घेतलं, कुशीत घेतलं, डोक्यावर हात फिरवला, सांगितलं, काही खाल्लास का? पाळणे बघितलेस का? जिलेबी बघितलीस का? बतासे खाल्लेस का? अरे 10 रुपये दिले होते, काय आणलंस त्याचं? पोरगा आईला म्हणाला, आई हा धीर तर धर, सांगतो तरी. पोरगा आईला म्हणाला, आई डोळे मीट आणि नीट घट्ट उघडायचे नाहीत. काय आणलं दाखवायला पोराने खिशात हात घातला आणि खिशातनं काढली 10 रुपयाची सांडशी काढली, ती आईच्या हातात दिली. त्या सांडशीचा सहज स्पर्श त्या माऊलीला झाला आणि डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी येऊ लागलं. अरे धन्य झाली कूस माझी, तुझ्यासारखं पोर माझ्या कुशीत जन्माला आलं. अरे दिवसभर जत्रेत हिंडला असेल, दिवसभर गरगर फिरणारे पाळणे बघितले असेल, जिलेबी बघितली असेल, भूक लागली असेल, काहीतरी खावंसं वाटलं असेल. अरे माझ्या आईच्या हाताला चटका बसलाय, तो चटका बसू नये म्हणून पोरगं वनवन करीत येताना 10 रुपयाची सांडशी घेऊन आलं. आमची पोरं काय करतायत? दुनियाच्या जत्रेत हिंडतायत. आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून काय करतायत? ज्या पोरांना आईच्या हाताला बसून चटक्यांची जाण असते, मातीला बसून चटक्यांचं भान असतं, त्याच पोरांना समाजाला प्रगतीचं गाण असतं. तरच आमचा समाज खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळाचं आव्हान झेलू शकेल. धर्मसत्ता, राजसत्ता, आर्थिक प्रचार प्रसार माध्यम सत्ता, या सत्ता आमच्या खिशात असल्या पाहिजेत, तरच मराठी पाऊल पुढे पुढे ही आमच्या लक्षात आलं पाहिजे. जग वेगाने पुढे जात आहे, आम्हालाही गेलं पाहिजे, पण जाता जाता एक काम आम्हाला करता झालं पाहिजे. एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवा, एकमेकांना दुसऱ्यांचा आधार द्या, पुढं चला. जग आपली वाट बघतंय. धन्यवाद.